अनिल देशमुख यांच्या आरोपांचं जनस्वराज्य पक्षाचे युवा अध्यक्ष समित कदम यांनी केलं खंडन. अनिल देशमुख हे त्यावेळी राज्याचे गृहमंत्री होते, त्यांना झेड प्लस सुरक्षा होती. त्यांना मी त्यांच्या घरी गेलो होतो याचा खुलासा केलेला आहे, पण त्यांच्या परवानगीशिवाय मी त्यांच्या घरी जाऊ शकत नाही. त्यांनी मला बोलवलं होतं म्हणून मी त्यांच्या घरी गेलो होतो, असं स्पष्टीकरण जनस्वराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी केले. आणि त्यावेळीचे तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आणि विरोधी पक्षनेते devendrafadnavis यांना माझ्या अडचणीत मदत करण्यासाठी त्यांनी विनंती केली होती, असाही खुलासा कदम यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस यांचा या गोष्टीचा कोणताही दूरवर संबंध नसल्याचं स्पष्ट झाले. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी समित कदम यांचे नाव घेता एका वृत्तपत्राला जी माहिती देत आरोपी केले आरोप केलेले आहेत, त्यावर समित कदम यांनी हा खुलासा केलेला आहे.
अशी कोणतीही त्या ठिकाणी विषय असायचं काय कारण नाही आहे. अनिल देशमुख साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, ह्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही. आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की devendrafadnavis यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो, तर आदरणीय devendrafadnavis यांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे. आणि शे तीन वर्षांना हा विषय तुम्हाला सुचतोय, त्यानंतर तुम्हाला काय नरेटिव्ह सेट करायचा आहे, काय टार्गेट करायचं आहे हे तुम्हालाच माहिती. पण निश्चितरित्या ह्या विषयाशी फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही आहे. आणि त्यांच्याकडं मी जाणं हा काय फार मोठा विषय मला वाटत नाही आहे की मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याचं फुटेज त्यांच्याकडे असण्याबाबत काय मला काय त्या बाबतीतलं काय गांभीर्य त्या ठिकाणी वाटत नाही आहे. त्यामुळं त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित राजकीय नेत्यानं जे सातत्यानं ते मंत्री राहिले आहेत, त्यांच्यासारख्या नेत्यांनी अशा पद्धतीचे काही गोष्टींवरती चर्चा करून ह्या बाबतीत काय तर फार मोठं असल्याबाबतचं सांगणं निश्चितरित्या मला वाटत नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.